Geo Marathi, ते धडक ते धडक.
विट्यात दीपावली निमित्त कपडे खरेदीवर आता चक्क सोने आणि चांदीचे दागिनेच भेट म्हणून मिळणार आहेत. विट्यातील मोरया वस्त्रशाही या मॉलने दीपावली निमित्त धमाका ऑफर सुरू केली आहे. कपडे खरेदीवर चक्क सोने चांदीचे दागिने भेट देण्याच्या ऑफरमुळे मोरया वस्त्रशाही हा मॉल चांगलाच चर्चेत आलाय. दीपावली निमित्त सुरू असणारी ही धमाका ऑफर पंचवीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित असणार आहे. सांगली रस्त्यावरील मीना पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या मोरया वस्त्रशाही मॉलने तालुक्याचे लक्ष वेधून घेतलंय.
ये दिन जहां में हर कहीं भर दे रोशनी उसी के प्यार की. दिल दिल से वो मिला दे, हर चेहरा वो खिला दे, रुत लाए आज खुशियों की. ये दिन ये दिन जहां में हर कहीं हर कहीं भर दे रोशनी रोशनी उसी के प्यार की, उसी के प्यार की. दिल दिल से वो मिला दे, हर चेहरा वो खिला दे, रुत लाए आज खुशियों की. मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली, सारे सितारे उसके दिए हैप्पी दिवाली. मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली, सारे सितारे उसके लिए हैप्पी दिवाली.
विट्यात दीपावली निमित्त कपडे खरेदीवर आता चक्क सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह अन्य भेटवस्तू देखील देण्याची मोठी ऑफर सुरू करण्यात आली आहे. विट्यातील मोरया वस्त्रशाही या मॉलने दीपावली निमित्त धमाका ऑफर सुरू केली आहे. सांगली रस्त्यावरील मीना पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या या मोरया वस्त्रशाही मॉलने कपडे खरेदीवर थेट सोने आणि चांदीचे दागिने यासह अन्य भेटवस्तू देखील देण्याची मोठी ऑफर देऊन तालुक्याचे लक्ष वेधून घेतले आहे.
मोरया वस्त्रशाही मॉलमधील कपडे खरेदीवर चक्क सोन्याची नथ, चांदीचे सिक्के, चांदीच्या जोडवी, टिफिन बॉक्स, हॉटपॉट अशा जबरदस्त ऑफर ग्राहकांसाठी देण्यात आलेल्या आहेत. तर विट्यासारख्या शहरात लहानांपासून थोरांपर्यंत सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे उपलब्ध करून देणारा मोरया वस्त्रशाही मॉल दीपावली निमित्त कपडे खरेदीवर चक्क सोने चांदी भेट देण्याच्या ऑफरमुळे चांगलाच चर्चेत आला आहे. दीपावली निमित्त सुरू असणारी ही धमाका ऑफर पंचवीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित असणार आहे. त्यामुळे दीपावली निमित्त कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांनी या धमाकेदार ऑफरचा लाभ घ्यावा, असे आवाहन मोरया वस्त्रशाही मॉलच्या वतीने करण्यात आलंय.
नमस्कार. मोरया वस्त्रशाहीमध्ये दिवाळी आणि दसरा निमित्त खास धमाका ऑफर. एक हजार ते अडीच हजारच्या खरेदीवर टिफिन बॉक्स, अडीच हजार ते साडेचारच्या हर खरेदीवर हॉटपॉट आणि साडेचार ते नऊ हजारच्या खरेदीवर चक्क चांदीचे जोडवे आणि नऊ हजार आणि पंधरा हजारच्या खरेदीवर चांदीचे शिक्के आणि मग काय, पंधरा ते पंचवीसपर्यंत चक्क सोन्याची नथ. आजच आत्ता ताबडतोब अवश्य भेट द्या मोरया वस्त्रशाही, विटा.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली.
Geo Marathi, ते धडक ते धडक.